महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा कुठल्या योजना सुरू होतात तेव्हा त्यांची धडाकेबाज घोषणा केली जाते, मात्र त्या बंद झाल्या की सुरू होतो तो आरोप प्रत्यारोपांचा खेळ. योजना बंद होणं हा एक असा मुद्दा आहे ज्याला धरून विरोधक नेहमीच सत्ताधारी पक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतात. आजचा मुद्दाही अगदी तसाच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सुरू केलेल्या NAMO नावाच्या दहा योजनांचा अंत झाल्याचा दावा आता विरोधकांकडून करण्यात येतोय. माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी हा दावा केला असून बंद करण्यात आलेल्या योजनांची यादीच त्यांनी दिली आहे. त्यामुळे नेमक्या कोणत्या योजना बंद केल्याचा दावा होतोय हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि माजी विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी आरोप केलाय की दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त म्हणजेच सतरा सप्टेंबरला सुरू करण्यात आलेल्या दहा योजनांना आता बंद करण्यात आलाय. महत्त्वाचं म्हणजे या योजनांची सुरुवात तत्कालीन मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केली होती, ज्या NAMO नावाने ओळखल्या जात होत्या. आता याच पार्श्वभूमीवर Ambadas Danve यांनी या मुद्द्यावरून शिंदेंना जोरदार प्रत्युत्तर देत म्हटलंय की तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसाला अशा योजना सुरू कराव्या वाटल्या नाही का बरं? हे आरोप दानवे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करून केले असून त्यांनी बंद झालेल्या योजनांची यावेळी यादीच जाहीर केली आहे. दानवे यांनी दिलेल्या माहितीनुसार या दहा योजना पूर्णपणे बंद करण्यात आल्या. या योजना मुख्यतः महिला सशक्तीकरण, कामगार कल्याण, शेती, गरीब आणि मागासवर्गीयांसाठी होत्या. या यादीत त्यांनी पहिले तर NAMO महिला सशक्तीकरण योजना, पुढे NAMO कामगार कल्याण योजना, NAMO शेततळे अभियान, NAMO गरीब व मागासवर्गीय सन्मान योजना, त्याचबरोबर NAMO ग्राम सचिवालय योजना, NAMO आदिवासी स्मार्ट शाळा योजना आणि NAMO दिव्यांग शक्ती योजना. त्याचबरोबर शेवटच्या दोन ते तीन योजना ज्या आहेत त्या म्हणजे NAMO क्रीडा मैदान व उद्यान योजना, NAMO शहर सौंदर्यीकरण योजना आणि शेवटची आहे ती म्हणजे NAMO तीर्थस्थळ व गडकिल्ले संवर्धन योजना, ज्या बंद करण्यात आल्या आहेत असा दावा Ambadas Danve यांनी केला. अशा एकूण दहा योजना बंद केल्या असल्याचा दावा Ambadas Danve यांनी केला. इतकंच नाही तर Ambadas Danve यांनी त्यांच्या पोस्टमध्ये असंही म्हटलंय की विषय हा आहे, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे दोन जन्मदिवस शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून साजरे केले, तेव्हा या कटप्रमुखांना अशा योजना घोषित कराव्या वाटल्या नाहीत का बरं?
शिंदे गटाला महाशक्तीने बहुधा दैवत आणि देवघर बदलण्याच्याच अटींवर चिन्ह आणि नाव दिलं होतं, असा आरोप Ambadas Danve यांनी केला. तुम्हाला सांगते, यापूर्वीही दानवे यांनी शिंदे सरकारच्या आठ योजनाही बंद झाल्याचा दावा केला होता, ज्यात आनंदाचा शिधा, एक रुपयाचा पीक विमा यांचा समावेश होता. मात्र त्यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी असं सर्व आरोप फेटाळून लावले होते. त्यांच्या मते कोणतीही योजना बंद करण्यात आलेली नाहीये. महायुती सरकारच्या अंतर्गत आर्थिक दबावामुळे काही योजना तात्पुरत्या स्थगित करण्यात आल्या असतील, पण पूर्ण बंद नाहीत असं भाजप आणि शिंदे गटाच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. परंतु महाराष्ट्राची आर्थिक स्थिती लक्षात घेता लाडकी बहीण योजनेसारख्या पॉप्युलर योजनांवर दरमहा तीन हजार सातशे कोटी रुपये खर्च होत असल्याने इतर योजनांवर परिणाम होत असल्याचंही सांगितलं जात आहे. शेवटी काय, सुरू असलेल्या या घडामोडींमुळे महाराष्ट्रात राजकीय चर्चा आता चांगलीच तापली आहे. महत्त्वाचं म्हणजे Ambadas Danve यांनी केलेल्या या दाव्यामुळे खरंच काही योजना बंद झाल्या आहेत का, की हा फक्त राजकीय स्टंट आहे, याचं उत्तर आपल्याला येत्या काळातच मिळेल. पण सध्या हे प्रकरण महायुतीसाठी डोकेदुखी ठरलंय एवढं नक्की. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.